अहमदपूर शहरातील ऐतिहासिक ईदगाह मैदानावर मोठी गर्दी पाहता ईदच्या नमाजासाठी विशेष व्यवस्था करण्यात येत आहे. बुधवारी ईदचा चंद्र साधारणतः 6 वाजता दिसणार असून गुरुवारी म्हणजेच 11 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता ईदगाह मैदानावर ईदची नमाज अदा केली जाणार असून अहमदपूर शहरासह ग्रामीण भागातील मुस्लिम बांधव या मैदानावर ईदच्या नमाज अदा करण्यासाठी दरवर्षी येत असतात. या ऐतिहासिक मैदानावर 20 ते 25 हजार मुस्लिम बांधव ईदची नमाज अदा करणार असल्याचे मुस्लिम बांधवांकडून सांगण्यात आले. आज सकाळीच प्रशासनाच्या वतीने पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला. मैदानावरील स्वच्छता, सावलीसाठी उभारलेला मंडप, वाहनांसाठी पार्किंग आदी बाबी लक्षात घेऊन त्यावर योग्य त्या खबरदारी प्रशासनाच्या वतीने घेण्यात आल्याचे सांगण्यात आले.
येऊ घातलेल्या ईद निमित्त <clears throat> सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना शांततेत आपला सण साजरा करण्याचं प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे. आपण याला सहकार्य कराल अशी अपेक्षा ठेवते. धन्यवाद.
ईद का जो त्योहार है वो बहुत खुशियों से मनाया जाता है. ये फेस्टिवल सैक्रिफाइसेस को और आपके जो अंदर काइंडनेस है उसको दर्शाता है. तो उसी भावना को हम उजागर करते हुए यहाँ पर आए हैं और 11 को जो यहाँ ईदगाह होगा तो उसमें हमारी सबसे यही अपील रहेगी की सब लोग अच्छे से पूरे खुशी से आए और यहाँ पर पूरा अच्छे से सेलिब्रेट करें. हमारी तरफ से जितनी भी प्रशासन की जितनी भी जिम्मेदारियां हम निभा रहे हैं, पार्किंग के लिए कोई दिक्कत नहीं आएगी और बाहर अंदर जितना भी है बहुत अच्छे से सब लोग आए और इसको शांति से मनाएं और ये यादगार रहना चाहिए, यही हमारी अपेक्षा है. धन्यवाद.
यावेळी असलेल्या ईदच्या निमित्ताने आमची जी मोठी नमाज असते ईदगावर, त्या निमित्ताने पोलीस प्रशासन, स्थानिक प्रशासन, नगरपालिका, आता जे मॅडम सांगितलं, सगळी व्यवस्था झालेली आहे. अतिशय सुंदर ईदगाहची जागा आहे. अशी पवित्र अशी नमाज इथे पार पडणार आहे. मी सर्वांना आवाहन करतो की आपण जेव्हा ईदगाला येणार तेव्हा थोडंसं पार्किंगच्या बाबतीत आमच्या सूचना आहेत, निर्देश आहेत, त्या पाळाव्यात. पार्किंग ज्या ठिकाणी पोलिसांनी निर्देश दिले त्या ठिकाणी करावेत. बुजुर्ग जो माणूस असेल, बुजुर्ग नागरिक असेल, त्यांना आणण्यासाठी आम्ही मनाई करणार नाही, पण त्यांनाही सोडून ईदगाला सोडल्यानंतर आपण ती पार्किंग करावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा व्यत्यय प्रार्थनेत झाला नाही पाहिजे, हा आमचा हेतू आहे. त्याला आपण सहकार्य कराल ही अपेक्षा आहे. परत एकदा या पवित्र महिन्याच्या ईदला आमचं सर्वांच्या प्रशासनाच्या वतीनं आपलं शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.